नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा आपल्या स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. थांबा तो कॅमेरा पासून देस. तर गाईज आज मी आलो कपडे धुवायला मस्तपैकी. हे बघा नदीवर आलोय असापैकी आणि सचिन तिकडे आमचा बसलाय. त्याच्यानंतर हे आमचं आहेत दादे कपडे धुवायला दोन, एक माझा बायकोस आणि एक आमचा युपी बिहार पीयू. अशा प्रकारे गाईज आम्ही आज कपडे धुवायला आलो आहेत. आणि तर गाईज आता मी हातपाय घसतो, तोंड पाय धुवतो. अरे मैं क्या बोलना चाहता था, काय बोल गया. तर गाईज बघू शकता आमचे एवढे कपडे धुवून झालेले आहेत आता आणि एवढे झालेले आहेत. अजून संध्याकाळी आपल्याला इन्व्हाइट आहे ना, तर त्याच्यासाठी बघा आम्ही मला स्पेशल हुडी धुवायला सांगितले ही वाली मला घालून जायची आहे मस्तपैकी चुम्मेश्वरीच्या वाणी. आवाजही ये नसेल माझा, त्याच्यामुळे जोरात बोलतो जरा तुमच्याशी. आता एवढं अजून कपडे धुवायचं पडलंय, अजून दुकानावर पण जायचं आहे. चला आता मस्तपैकी पाय बी धव घासून घेऊ हा. तर गाईज आता मी आंघोळ केली जस्ट आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे साप. साप तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. हो आहे का गेला काय माहिती, तिकडे आतमध्ये धावत आहे. डायरेक्ट जवळ जाऊन पाहू हा एकदम. पण जाता जाता हा इथूनच परत लांबून दाखवतो हा. दिसला का? थांबा आता डायरेक्ट जवळून जाऊन दाखवतो हा. नशिबात असेल तर बघायला भेटेल, नाही तर जाल. ये देखो गाइस, इसको बोलते हैं हमारे इधर पानसोड़. आई शपथ कुठे रे जीप काढत होता मगाशी. ये देखो गाइस, तो खतरनाक जीप काढा तो जीप कुठे रे बघितला. त्याला असं वाटला का शिकार आले, शिकार. त्याला असं वाटला शिकार आले तर भाई जीप काढत होता. खतरनाक ना, बेकार काम आहे सापाचा. चला ठीक आहे. तो बघा सचिन तिकडे कसा बसतो घेऊन राहिलाय. आता तिथे जायचं आहे लवकर. थांबा, पळा पळा.
इथे या, इथे या जाऊ दोन मिनिटं.
काय करायचं अजून? बादली पण घेऊन जाऊ.
बादली येतोय आम्ही कपडे आता काय.
हा तुम्ही पण येता तसा, मी इथंच थांबू.
हा, आणि परत या मग. नको
इथं काही नाही ना दुसरा फोन बिन सगळं घेऊन टाका पण सगळं. चला जाऊ पण.
माझं चप्पलच नाही.
तर गाईज आता आम्ही कपडे सुकत टाकायला जातो. मग तर आम्ही टाकू ना, टाकून तिकडून जाऊ ना आम्ही लगेच.
पण त्या राहणार नाही.
अरे हा होणार रे. चला काय ज्यांना कपडे सुकत टाकून देऊ. तर साप तर तिला जाय, साप नाही जात. त्याला मग अशी वाटला का शिकार आली. हा त्याला वाटला सापाला का शिकार आले काय हा. तर भाई असा असा जीप काढत होता. तुम्ही तर बघितलाच असाल. मी आता जरा नदी क्रॉस करतो थोडीशी आणि त्या पहा तिकडून कसा चाललाय आणि मी असा पाण्यातून चाललोय.
मैं गिर गया रे बाबा, मैं गिर गया रे बाबा. फायनली गाईज सचिनने तिचा टाकला डोक्यावरचा ओझा. खूप आमच्या घरातला असा एक माणूस आहे ना का जाम काम करत जातो, तो म्हणजे हा सचिन, माझ्याच नावाचा आहे.
नको घेतला ना सगळा.
तर नफो फोन माझ्याकडे नाही आहे. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो होतो कपडे धुवायला. पियू कोणी जर गाणं बघितलं नसेल तर बघा आहे चाना मला तुझ्या हरी. तर काय जसे की बघू शकता आता संध्याकाळ पडलेले आहे आणि आपण जे कपडे सुकट टाकलेले इकडे धावून ते न्यायला आलेले आहेत. आता गाडी पण आपण आपली इथं लावली, छोटीशी गाडी आहे, जास्त मोठी नाही. त्याच्यानंतर हे बघा आपण एक रील शूट केलेली आहे इथं त्या पोरांसोबत. म्हणजे एक सांगू का, मला ना कोणी पण मुलगा राहू दे लहान, मला ना त्यांना खाऊ खायला पैसे द्यायला ना खूप आवड आवडतं मला, म्हणजे भारी वाटतं जरा मनाला, मस्त फिलिंग वाटत एक नंबर. पण हा मुलं गरीब पाहिजेत हा, श्रीमंतांची पोरं काय त्यांना जे पाहिजे ते भेटत आहे, बरोबर का नाही. पण जे गरिबांची पोरं असतात ना त्यांना कसं आहे काही गोष्टी खायला प्यायला भेटत नाही म्हणा, त्यांच्या आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण त्यांच्या आस पुरवायच्या. म्हणजे त्यांचे जे खाण्यापिण्याचे काही हे असतात ते मला आता बोलता नाही येत, जाऊ देस काही नाही. तर मी यासाठीच आलेलो का आहे बघा अरुणान तिकडे कपडे आणायला गेले आहेत ते बघा, तिकडे कपडे धुवलेले ना आज त्याच्यासाठी. आणि आपण हे बाकीचे कपडे जे आहेत तिकडे सुकट टाकलंय तारावर. तर आता हे कपडे घेऊन आणि आपण लगेच आता तिथं भेटू. चला आता तिथं दाखवतो. तर जसे की मित्रांनो बघू शकता आपल्याला आज इन्व्हाइट केलेलं होतं कुणाल दादाने, तर thank you so much केल्याबद्दल. अशा प्रकारे सेटअप आहे इथं नाचण्याचा. तर एन एस म्युझिकल ना, एन एस म्युझिकलने आपल्याला इन्व्हाइट केलेला आहे. तर आपण आज आलेलो आहेत इन्व्हाइटसाठी. तर आणि कुणाल दादा आम्ही सोबत म्हणजे व्हिडिओ नाही काढला.
मित्रांनो मित्रांनो फर्स्ट बुकिंग आहे.
हा
अ, तुम्हाला असा कोणाला गेटअप लागत असेल तर तुम्ही कॉल करा आणि सचिन अ, तुम्हाला याच्यामध्ये नंबर टाकून देईल, तुम्ही कॉल करा.
हा हा बरोबर, बघू शकता अशा प्रकारे फुल सेटअप आहे त्यांचा. हो का? आता नाही नाचता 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 मग मजा येईल पाहता पाहता ना. हा हो ना, वाजव ना, वाजू वाजू.
जेवून येऊ दे ना तो.
रोहित पण आहे आमच्यासोबत.
जेवून येऊ दे ना.
त्याच्यानंतर अजय बात्रे साहेब. तर मित्रांनो फायनली आम्ही लागलेलो आहेत लाईनीत, ते पण जेवण्यासाठी. अजय कशी लाईन आहे इकडे, भरपूर लाईन आहे ना. अजय मी टोपी घालून राहिली साला, कोणी वळखल बिळखल तर लाज जशी आता तसं आता लाज नाही, खायला कसली लाज, बरोबर का नाही? आजी गावात एकदम मजेत.
बरं आहे ना?
तुम्ही
आम्ही पण मजेत आहेत.
कसा ओळखला?
ए, मी बघितला ना, एक फोटो काढायचा आहे.
हो काय चालेल ना, या ना काढू ना, व्हिडिओ पण चालूच आहे युट्यूबचा. तर चला दादांना जरा फोटो देऊ मस्तपैकी.
हा.
तर काय फायनली जेवाय बसलोय. अजय जरा सांग मजा जेवायची, जेवायची जरा मजाच वेगळी आहे. चिकन आहे. कुणालदा पण आमच्या सोबतच. माहित का आम्ही लाईन लावेल जेवायला, लाईन लावेल काय का आता जरा जेवून घेऊ का नाही, जेवू आणि मग बोलू काही. तर दोस्ता जसा का बघू शकता, हे बघा कसा फुल सेटअप लावलेला आहे. आपले कुणाल दादांनी इन्व्हाइट केला, अजय पा दादा पात्रे, रोशनी म्युझिकलचे ओनर ना, रोशनी म्युझिकलचे ओनर. तुम्हाला जर सेटअप लागत हवा तर सांगा, माझा आवाज येईल तुमच्या परत का नाही माहित तर नाही, पण असाच आता आपण इथे रील्स बनवणार आहेत एक कुणाल दादाची, आणि तुम्हाला सेटअप पाहिजे तर मागून घ्या तुम्ही मग. मित्रांनो सध्या आम्ही आहेत विशाल धाब्याला. तर जसे की हे बघा जेवायला लागलेत माझे मित्र, कारण की ते घरी जेवलेलेच नव्हते, जेवून जेवून आलेलेच नव्हतं ना.
मित्र नाही ना ते बेस्टी.
मग त्यांच्या आम्ही जेवेल होतो ना, तुम्हाला व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलाच आम्ही जेवलो असा, पण ते जेवेल होतं त्याच्यामुळे आता आम्ही आम्ही फक्त एक हे बघा असं असे भांडे घेतलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जेवण. भूक असती तर आम्ही पण जेवलो असतो, पण आम्हाला भूकच नाही तर काय जेवणार, बरोबर का नाही? हे बघा ते तिघेजण जेवायला लागलाय आणि शैलेश, सचिन आणि निशांत, त्याच्यानंतर हे आम्ही असं अशा प्रकारे इथं आहेत. अरे नाही पहिले मग तुला असंच काय ना. रा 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 फोटो काढ रे. चालेल चालेल. घ्या घ्या घ्या. खाव ना यार.
मला दोघांची पाडायची आहे, पण काय मध्येच येतो तुम्ही. पब्लिकचा घे, पब्लिकचा पब्लिकचा.